त्या कामाचे करोडो रुपये या कार्यक्रमासाठी खर्च करून लोकांची दिशाभूल करण्याचं काम हे गद्दार सरकार करत आहे.
हा कार्यक्रम खऱ्या अर्थाने शासनाच्या तिजोरीवर गडगंगा आणणारा कार्यक्रम आहे. खऱ्या अर्थानं ग्रामीण भागाचा पैसा या कार्यक्रमासाठी वळवला जात आहे, ही शोकांतिका आहे.
खरं पाहिलं तर हे खूप उशिरा या सरकारला जाग आली. शासन आपल्या दारी हा उपक्रम इथे हिंगोलीमध्ये राबवण्याची त्यांना खरं पाहिलं तर गरज नाही, कारण की त्यांच्या अशा कोणत्या योजना आहेत ते जनतेपर्यंत आतापर्यंत पोहोचल्या. जर द्यायच्या असल्या तर तुम्ही निवडणुकीच्या तोंडावर आश्वासन देण्याचं तर लोकांच्या तोंडी पानं पुसायचं काम हे लोक येणाऱ्या लोकसभेच्या याच्या निवडणूक समोर आल्या म्हणून यांना पराभवाची कुठेतरी भीती वाटते. त्या दृष्टिकोनातून हा शासन आपल्या दारी सरकारचा कार्यक्रम नसून हा राजकीय कार्यक्रम त्यांनी केलेला आहे, हा पक्षाचा कार्यक्रम त्यांनी केलेला आहे. मी एक तर असं ऐकलं की या कार्यक्रमाला एवढा खर्च, एवढा पैसा आला कुठून? जे जे कामं या DPDCमध्ये जिल्हा नियोजनच्या समितीमध्ये जनतेचा जो पैसा असतो, ते विकासात्मक कामं जे व्हायला पाहिजे ते कामं न करता त्या कामाचे करोडो रुपये या कार्यक्रमासाठी खर्च करून लोकांची दिशाभूल करण्याचं काम हे गद्दार सरकार करत आहे. आणि दुसरा विषय तुमच्या माझ्यासाठी, जिथे याने एवढी सक्ती केलेली आहे, अंगणवाडीच्या महिला असतील, ग्रामसेवक असतील, इथले कर्मचारी बाकीचे असतील, त्यांना बाकीच्या सुट्ट्या पण त्यांच्या रद्द करून त्यांना अशी ताकीद दिली की तुम्ही सर्वजण हजर राहा, परिवारासकट तुम्हाला इथं उपस्थित राहावं लागेल. याचा अर्थ असा होतो की यांना आता पण भीती आहे की लोक जनता येत नाहीत, तेव्हा की अर्धा किलो तांदूळ कुठेतरी कोणतं आश्वासन द्यायचं, कोणत्या तरी कामाचं हे करायचं, याच्यामध्ये कोणतंच तथ्य नाही. यामुळे या कार्यक्रमाचा मी जाहीर निषेध करतो.
ग्रामीण भागाचा विकास खऱ्या अर्थानं जर करायचा असेल तर तो जिल्हा परिषदच्या माध्यमातून होत असतो आणि जो DPTCला जिल्हा नियोजन समितीला जो पैसा येतोय तो ग्रामीण भागाच्या विकासासाठी येतोय, परंतु हा ग्रामीण भागाचा बऱ्याचशापैकी या ठिकाणी विकास खुटलेला आहे, राहिलेला आहे. खऱ्या अर्थानं ग्रामीण भागामध्ये मुलांना शाळा बसायला रुमा नाहीत, त्या रुमा अर्धवट झालेल्या आहेत, त्यांना पैसा हे शासन देत नाही आहे आणि पालकमंत्री कुठल्याही प्रकारचा निधी ग्रामीण भागासाठी शाळेसाठी अपूर्वा निधी आहे. विकास कामाचे बरेचसे कार्यक्रम या ठिकाणी कामं राहिलेले असून हा सर्व पैसा शासन आपल्या दारी याच्यासाठी खर्च होतोय, ही दुर्दैवी बात आहे, शोकांतिकाची गोष्ट आहे. खऱ्या अर्थानं आज बघितलं असेल जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांना धारेवर धरणं, ग्रामीण भागातल्या महिला बाल विकासांना धारेवर धरणं आणि यांना सर्वांना इंटिमेशन देणं की या शासन आपल्या दारी या सभेसाठी मग अंगणवाडी ताई असो, अंगणवाडी सेविका असो, आशा वर्कर असो, अशा बऱ्याचशा अधिकाऱ्याच्या मार्फत या कार्यक्रमासाठी जास्तीत जास्त जनता यावी म्हणून शासन हे प्रयत्न करीत असते, लोकप्रतिनिधी प्रयत्न करत आहेत, पण ही दुर्दैवी गोष्ट आहे. आणि हा कार्यक्रम खऱ्या अर्थाने शासनाच्या तिजोरीवर गडगंगा आणणारा कार्यक्रम आहे. खऱ्या अर्थानं ग्रामीण भागाचा पैसा या कार्यक्रमासाठी वळवला जात आहे, ही शोकांतिका आहे, दुर्दैवी गोष्ट आहे. हा कार्यक्रम खऱ्या अर्थाने हा कार्यक्रम यशस्वी होणार नाही. आणि आज ग्रामीण भागामध्ये बघितलं असाल की पीक विमा मिळत नाही, शेतकऱ्याला कुठल्याही प्रकारचा आधार दिला जात नाही, बँका कर्ज देत नाही आणि या कार्यक्रमाला आज खऱ्या अर्थानं ग्रामीण भागाने या कार्यक्रमावर बहिष्कार टाकलेला आहे. ही एक दुर्दैवी गोष्ट आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.